निवेदन घ्या. साहेब, सिद्धी सर कोण बोलणार आहे? तो जर त्याच्यामध्ये तिळगंगा लोक नदी समजतात, इनफॅक्ट तो जो हे आहे असला तो सगळा प्रकार आहे. हा, हे नका काय जोडून
हा उल्लेख आहे, हा नाल्याचा उल्लेख.
हा नाल्याचा स्पेसिफिक
ओढा किंवा नदी वगैरे असं कुठे
कुठे? आणि आमचं म्हणणं असं आहे साहेब, कोणा तर एखादा साईड इन्स्पेक्शनला संतोष जरा, हा, हो, तुम्ही काय उभं राहा? इकडे.
हा, आज जे निवेदन देण्यात आलं ते नेमकं काय निवेदन आहे?
सर्वांना जय जिजाऊ. प्रथमतः हे निवेदन दिलेलं आहे ते तीळ वडा याच्या संदर्भात आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. आणि ते निवेदनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो जो ब्ल्यू लाईन झालेली आहे, ब्ल्यू लाईनमुळं आमच्या घरांचं अस्तित्व नष्ट होणार आहे. आणि ब्ल्यू लाईन जर वाढली तर भविष्यात आम्हाला कुठलेही स्कीम किंवा घर बांधताना नगरपंचायत आम्हाला परवानगी देणार नाही आणि याच्यासाठी आम्ही हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि ब्ल्यू लाईन जर झाली, आमचे पूर्वज म्हणजे आमचे आजोबा असतील, बरेच वर्ष झाले ते राहतात, त्यानंतर आम्ही राहतोय. आज तागायत आम्हाला कुठलाही पुराचा कोणताही धोका झालेला नाही. यासाठी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं की ब्ल्यू लाईन ही शक्यतो जितकी जास्त कमी करता येईल या संदर्भात आम्ही निवेदन देतोय. आणि भविष्यात जर ही ब्ल्यू लाईन नाही झाली तर आहे अशीच राहिली तर आम्ही मोठं याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन करू.
शशिकांत शिंदे साहेब यांनी विधान परिषद सदस्य यांनी जो विधान सदस्य यांनी जो आज सूचना क्रमांक 99 मध्ये जी लक्षवेधी मांडली, त्या लक्षवेधीमध्ये कोरेगाव तिळगंगेचा प्रश्न उपस्थित केला. खरं तर अत्यंत आहोपाहो करून तिळगंगेचं त्यांनी तिथं विषय मांडला. खरं तर कोरेगाव शहराला सगळ्यांना माहिती की तो पहिल्यापासून हा कोरेगावचा ओढा होता. कालांतराने आम्ही त्याला तिळगंगा म्हणून सगळ्यांनी कोरेगाव शहरवासियांनी त्याला म्हणायला लागलो. आज तिळगंगेच्या माध्यमातून कोरेगाव शहरात विकास होत असताना तिथं तिळगंगेच्या साईडला नाले होते, ते नाले डायरेक्ट तिळगंगेत जाऊन दूषित होते. ते आज साईडनं त्याला अंडरग्राऊंड नाले आम्ही तयार केले, फुटपाथ तयार करायचं काम चाललं असताना मुद्दाम हा विकास निधी कुठंतरी खो घालण्यासाठी हे सूचना मांडली गेलेली आहे आणि नक्कीच ह्याचा त्रास कोरेगाव शहरवासियांना बसणार आहे. खरं तर कोरेगाव शहराची रचनाच ही तिळगंगेच्या नदीच्या कडेला आहे. त्यांनी वेगळ्या पद्धतीने ह्या सूचना मांडून भविष्यातल्या कोरेगाव शहराच्या विकासाला खीळ घातली आहे. ह्याचा आम्ही कोरेगाववासीय आणि कोरेगाव विकास आमच्या आत्ताची आघाडी एक स्थापन झालेली आहे, त्यांच्या मार्फत सगळ्यांनी निषेध केलेला आहे आज. आणि कलेक्टर साहेबांना ह्या आमच्या असणाऱ्या अडचणींच्या संदर्भात तुम्ही लक्ष घालून योग्य ती मार्ग काढा आणि आम्हाला ह्या तिळगंगे नदीच्या विकास निधीला जो खो घालणारे आहे त्याला त्यांच्या आमच्या बाजूनं सहकार्य करा ही एक निवेदन देणं. आणि कोरेगावात विविध कामांना जे अडथळा कायम चालू आहे त्याचप्रमाणे आज कचऱ्याचा प्रश्न जो कोरेगाव आमच्या प्रशासकीय लेवलला ज्या अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी सहकार्य करण्यासाठी आम्ही सगळे कोरेगावातले ग्रामस्थ एकजुटीने आत्ता तिळगंगा नदीच्या सभोवतालचे असतील आणि सगळेच असतील विकास, हे सगळेजण इथं आलो आणि आम्ही आता निवेदन दिलं.